सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये व्हायला पाहिजे होती, पण ती होत नव्हती. दोन प्रश्न असे दुर्लक्षित, परंतु त्याला सुद्धा न्याय मिळालेला आहे. पहिला विषय आहे सोयाबीन. सोयाबीनला चार हजार रुपये शेतकऱ्यांना खुल्या बाजारात मिळाले. हमी भाव चार हजार आठशे ब्याण्णव आहे. हमी भाव चार हजार आठशे ब्याण्णव आहे. शेतकऱ्याच्या पदरामध्ये चार हजार पडलेले आहेत आणि खुल्या बाजारात तर दोन तीन वर्षापूर्वी जवळपास सात आठ हजार सात आठ हजार रुपये पर्यंत सोयाबीन खुल्या बाजारामध्ये गेलं होतं. अशा परिस्थितीमध्ये याला न्याय मिळाला पाहिजे असं शेतकऱ्यांना वाटत होतं. आम्ही सरकार दरबारी याच्यासाठी प्रयत्न केले आणि चौदा सप्टेंबरला खरं तर सोयाबीनचं दर कशामुळे वाढतंय, तर आजपर्यंत आमचं समज असं होतं की आपल्याला दोन लाख साठ हजार मेट्रिक टन खायचं तेल लागतं, एक लाख टन आपण तयार करतो आणि एकशे साठ लाख मेट्रिक टन आपण परदेशातून आणतो. परदेशातून येणाऱ्या तेलावर ड्युटी लावली की सोयाबीनचे भाव वाढतात असा आजपर्यंतचा इतिहास. पण यावर्षी काय झालं, या वर्षी असं झालं की सोयाबीनला चार हजार आठशे ब्याण्णव रुपये एम एस पी असताना सुद्धा चार हजारच्या वर भाव चढत नाही. का चढत नाही? तर आम्ही तर आयात शुल्क लावल्याशिवाय चढणार नाही म्हणून आमच्या मनात आम्ही केंद्र सरकारला पाठपुरावा केला. केंद्र सरकारने चौदा सप्टेंबरला वीस टक्के आयात शुल्क लावलं. वीस टक्के आयात शुल्क लावल्यावर एका किलो तेलाला पंचेचाळीस रुपये भाव वाढला, पण सोयाबीनचा ते भाव वाढला गेला. हे असं पहिल्यांदा घडलं की खाद्यतेलावर आयात शुल्क वाढवून सुद्धा सोयाबीनचा भाव वाढत नाही, असं पहिल्यांदा घडलं. आणि मग महिनाभर आम्ही प्रचंड टेन्शनमध्ये होतो की मग का सोयाबीनचा भाव वाढत नाही. तर सोयाबीनचा भाव न वाढायचं कारण सापडलं आम्हाला, ते म्हणजे असं की सोयाबीनला आपल्या देशात सोयाबीनची पेंड नव्वद लाख मेट्रिक टन तयार होती. नव्वद लाख मेट्रिक टन सोयाबीनची पेंड तयार होती.
साठ लाख मेट्रिक टन आपण पोल्ट्रीवाले खरेदी करतात, दहा लाख मेट्रिक टन हे पशुधनाला पेंड म्हणून जाते. साठ आणि दहा सत्तर लाख मेट्रिक टन लागते आपल्याला. वरची वीस लाख मेट्रिक टन राहिली. ज्या वर्षी ती पेंड परदेशात गेली तर सोयाबीनचे भाव वाढले. ज्या वर्षी पेंडीला गिऱ्हाईक मिळालं नाही त्या वर्षी सोयाबीनला भाव वाढले नाही. हे मोठा खेळ. या वर्षी आपण म्हणलं तेलाला लावू, तेला लावलं, तेल वाढलं, सोयाबीन वाढलं नाही. आणि मग सोयाबीन का वाढलं नाही जेव्हा चर्चा विचार केला त्यावेळेस नवीन विषय आला. तो विषय म्हणजे यावर्षी भारत सरकारने मक्यापासून आणि तांदळापासून इथेनॉलला परवानगी दिलेली आहे. मक्याची आणि तांदळाची इथेनॉल काढून जी पेंड शिल्लक राहिली ती वीस लाख मेट्रिक टन. आता वीस लाख अचानक आलेली पेंड आमच्या लक्षात आली कोणाच्या. ही पेंड काय केली, ही पेंड बाजारात आली तर या पेंडीचा भाव चौदा रुपये किलो, या पेंडीचा भाव चौदा रुपये किलो, तांदळाच्या पेंडीचा भाव बावीस रुपये किलो, सोयाबीनच्या पेंडीचा भाव बेचाळीस रुपये किलो. चौदा रुपये मक्याची पेंड, बावीस रुपये तांदळाची पेंड, बेचाळीस रुपये सोयाबीनची पेंड. आणि मग प्रोटीन.